आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
महेश भैया डोंगरे पाटील राजमाता जिजाऊ समाजसेवा रत्न पुरस्काराने सन्मानित. मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक तथा सामाजिक कार्यकर्ते महेश भैया डोंगरे पाटील यांना यावर्षीच्या राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ समाजसेवा रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जिजाऊ माँसाहेब यांच्या चारशे सव्वीसाव्या जयंतीदिनी सदरील पुरस्कार राजे लखुजीराव जाधव यांचे वंशज विजयसिंह राजे जाधव, अखिल भारतीय छावा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे येणाऱ्या लाखो जिजाऊ भक्तांना मोफत चहा, नाश्ता यांचा बरोबर जेवणाची व्यवस्था महेश भैया डोंगरे पाटील हे करत असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना माँसाहेब जिजाऊ समाजसेवा रत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. यावेळी छावा संघटनेचे केंद्रीय कार्याध्यक्ष भीमराव मराठे, प्रदेशाध्यक्ष पंजाबराव काळे, माजी प्रदेशाध्यक्ष नारायणराव जाधव, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष अशोकरावजी जाधव, संजय जाधव, विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब शेळके, गोविंदराव टेके, कृष्णा कोल्हे, संतोष जाधव, अमोल काकडे, संजय उगले, रामेश्वर काकडे, संजय शिंदे, दीपक किंगरे यांच्यासह मोठ्या संख्येने अखिल भारतीय छावा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.